पाणी पुरवठा योजना ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस पहिला सत्कार सुद्धा आपल्या या ग्रामस्थांनीच या ठिकाणी आयोजित केला होता. त्यावेळेस आपण सर्वजण म्हणतो ते चोराला चोराला, म्हणजे आपण नाही जुनी म्हण, चोराला चोराला पळा, तसं इलेक्शन आलं की या ठिकाणी पाणी आलं पाणी आलं की कोण आणतंय म्हणून तिकडे ठिकाणी आपण प्रत्येक इलेक्शनला पळत होतो. पण त्यावेळेस सर्व नेते मंडळींनी उन्हाच्या कडाक्यामध्ये रात दिवसा बारा साडेबारा एक वाजले होते, त्यावेळेस आपण सर्वांनी सांगितले होतं पाठीमागील दिवस सोडा, परंतु या निवडणुकीमध्ये पुढच्या सात पिढ्याला किंवा कायमस्वरूपी पिढ्यांची जी पाण्याची सोय या ठिकाणी झाली होती. मालकांनी सांगितलं तर माझी खऱ्या अर्थाने एकच इच्छा राहिलेली आहे, ती अण्णांची इच्छा होती की माझ्या भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी आणणं, आणि ती योजना आपण या इलेक्शनच्या अगोदर नक्कीच मंजूर करून घेऊ. आणि तुम्हाला सांगतो त्यावेळेस या राज्याच्या एकोणीस ते चोवीस या पाच वर्षाच्या कालावधीच्या शेवटच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये पाचव्या नंबरला जो विषय होता तो अनगरसह दहा गावांच्या कायमस्वरूपी उपसा सिंचन पाणी उपसा सिंचन योजनेचा, आणि ती योजना मंजूर करूनच आपण निवडणुकीला सामोरे गेलो होतो. कुठल्याही प्रकारची भूलतापा न करता सद परिस्थिती आपल्याला पुढे सांगून या सर्व गावातील जेवढं जास्तीत जास्त पाणी क्षेत्र सिंचनाखाली येण्यासाठी आणि तलावामध्ये पाणी सोडून पुढीलही शेतीचा असेल, पिण्याचा असेल किंवा आपल्याला गुरांसाठी पाणी तलावामध्ये आपण नेहमी सोडून त्यांची सोय करण्याच्या दृष्टीने आपण सोय केली होती. परंतु दुर्दैवाने तुमचंच नाही परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये भूलथापा पाडणारी माणसं राजनजी पाटील मालक यशवंत माने यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात ते यशस्वी झाले आणि त्यांच्या आरोपाला मतदार सुद्धा भुलले गेले. मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. पहिलं पाण्याचं क्लिअर करतो. पाण्यामध्ये तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस सोळा तारखेला मालकांची आमची मुख्यमंत्र्यांबरोबर भेट झाली आणि मालकांनी एक निवेदन दिलं की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणा, माझ्या गावामध्ये म्हणा, माझ्या बाजूला दहा गावाची उपसा सिंचन योजना आपण पाठीमागील सरकारमध्ये असताना मंजूर केली होती, परंतु त्याचा अजून टेंडर प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. आपल्याला सांगतो, सोळा तारखेला संध्याकाळी रात्री नऊ साडेनऊ दहाच्या पुढं एक निवेदन छोटं मालकांनी दिलं आणि त्याचं तुम्ही बघा, सोळा तारखेला निवेदन दिलं आणि सत्तावीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून ती फाईल मालक मंजूर होऊन आली आणि टेंडर काढण्यासाठी सुद्धा परवानगी दिली गेली.
म्हणजे वापळ्यामध्ये येताना आम्ही मोकळं येत नाही, काही ना काही घेऊनच येतोय, पण जाताना तुम्ही आम्हाला मोकळंच पाठवताय, ही एक मनामध्ये खंत आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणूक राजन पाटील मालकांची यशवंत मानेची नाही, तुमच्या सर्व समोरच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीला आता तरी सुद्धा विचार करून तुम्ही मतदान करावं असं आम्हाला वाटतंय, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. आचारसंहितेमध्ये ऑर्डर मिळणार नाही, परंतु आचारसंहिता सर्व संपल्यानंतर नक्की जानेवारी फेब्रुवारीमध्ये या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल, आपणाला खात्रीशीर सांगतो. आज ही स्टेज आहे, त्यावेळेस ती काम मंजूर झालं होतं, आज टेंडर प्रक्रियेला मान्यता मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. येणाऱ्या आणि आजच आजच मालक आज माळशिरस तालुक्यातील पाणी या ठिकाणी जाऊन जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांची भेट घेतली आणि टेंडर टेंडर प्रक्रिया लवकरात लवकर चालू करा असं त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याला त्यांनी फोन करून सुद्धा सांगितलं आणि ती निविदा प्रक्रिया चालू होऊन जाईल. खऱ्या अर्थाने खंत एकच वाटते, पाच वर्ष मालकांच्या साथीने मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. बाजूला बघताय, बाजूलाच आहे वापळे ते अनगर रस्ता असेल, वापळ्यापासून तुम्हाला सांगतो आष्टीपर्यंत जाणारा रस्ता असेल किंवा इतर रोडची कामं आपण प्राधान्याने मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. जेवढं जमल तेवढं जमल, साडेतीन चार हजार कोटी रुपयाचा आपण या ठिकाणी आपण निधी आणण्याचं काम केलं आणि प्रत्यक्ष कामं चालू आहेत. पुढील तीन ते चार वर्ष जी कामं दिसतील ती आपल्या कालावधीतील आहेत. चालू आमदाराचं किंवा जी पोपटपंची करून जे आजूबाजूला बसणारे होते, जे सांगत होते पाणी पिऊ पिऊ घासा ओरडू ओरडू सांगत होते, त्यांना म्हणावं आता इलेक्शन संपलं. जे मालकांवरती बोलायचं ती बोलला, आमदार यशवंत मानेवरती बोलायची बोलला, आता प्रत्यक्ष काम करण्याचं तुमचं दिवस आलेले आहेत. बाळांनो, एक वर्षामध्ये तुम्ही मतदारसंघासाठी काय केलं हे सांगा. आता प्रत्येक गावात विचारलं पाहिजे. जे टीका करायची ती तुम्ही टीका केली, जे बोलायचं तुम्ही ते बोललं, आम्ही बी तुमचं ऐकलं खरं आहे म्हणून. पण एक वर्षामध्ये अजून बी राजन पाटील मालकावरती यशवंत मानेवर टीका करण्यापेक्षा जी जबाबदारी तुमच्या खांद्यावरती दिली ती पार पाडण्याची जबाबदारी तुमची आहे, ते तुम्ही का पाडत नाही? आता मालकावर मानेंवरती बोलून उपयोग काय? तर तुम्ही पाठीमागील बारा महिन्याचा हिशोब आम्हाला द्या की बारा महिन्यामध्ये एकशे पंचेचाळीस गावामध्ये तुम्ही कुठं कुठं निधी दिला, कुठं कुठं कामं केली. तुम्ही भूलतापा पाडून कुठं कुठं नारळ पाच पाच सहा सहा वेळा फोडून गेला. त्या सावळेश्वरच्या जनतेने सांगितलं दहा का पंधरा लाख रुपये दिला, पाच वेळा नारळ फोडायला आलाय. अहो हजार हजार कोटी रुपये दिला, आम्ही नारळ फोडायला गेलो नाही. कितीतरी सरपंचांना विचारा, मालकांना नारळ फोडला नाही, मी नाही बाळराजे नारळ नाही. आम्ही म्हणायचो सरपंच तुम्हीच नारळ फोडा. विरोधातील सरपंच असणाऱ्याला सुद्धा आपण निधी दिला, ते त्यांचा फोन आल्या म्हणून तुम्ही नारळ फोडा. पण आज बोलण्याचा उद्देश एकच आहे माझा, बारा महिने पूर्ण झाल्यानंतर एक गोष्ट आपल्याला बोलतो.
जे मध्यंतरी त्यांच्या स्टेजवरती मालकांवरती आमच्यावरती टीका करते, एक भगिनी आपली होती विज्वलाताई थिटे, तुम्हाला त्यांचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. मालक मला म्हणले, म्हणजे बोललो असतो तर बोलून दिलं नसतं, परंतु एक गोष्ट सांगतो की खोटी माणसं किती बोलतात, खोटं बोलण्यासाठी काय करतात, म्हणजे जी टीम जी होती ना कशा पद्धतीने खोटी बोलत होती त्याचे तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगतो तुम्हाला. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माझ्या पुतण्याचे एक पुण्यामध्ये एक ऑफिस आहे कन्स्ट्रक्शन कंपनीचं, त्या कंपनीमध्ये संबंधित महिला उज्ज्वला थिटे आणि त्यांचा मुलगा मला भेटायला आले. त्या दिवशी तुम्हाला गेल्यानंतर ताई काय काम आहे तर या म्हटलं, ते म्हणले मला तुम्हाला भेटायचं आहे. मी म्हटलं ताई उद्या मी पुण्यात येणार आहे त्यावेळेस भेटो. माझ्या पुतण्याचं एक ऑफिस आहे त्या ठिकाणी या, त्यांना ॲड्रेस पाठवला. ते चारच्या दरम्यान माझ्याकडे आले. आल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं, बघा त्यात भगिनीने मला सांगितलंय की राजू खरे आणि उमेश पाटलांनी मला पन्नास लाखाची ऑफर दिली की राजन पाटील माने आणि यशवंत माने, सॉरी राजन पाटील आणि यशवंत माने या दोघांवरती आणि त्यांच्या मुलांवरती सडकून आरोप करायचे, त्याच्या बदल्यामध्ये पन्नास लाख रुपयाची ऑफर दिलेली आहे. मी खोटं बोलत नाही, त्या भगिनीला तुम्ही विचारू शकता, त्यांना बोलू शकता, मीडियावाले जाऊन विचारू शकता. मग मी म्हटलं तुम्ही माझ्याकडे कशासाठी आला? ते म्हटलं तर तुमच्यावरनी काय बोलायचं म्हणून आलंय की तुम्ही मला काहीतरी द्या, मी तुमच्यावर बोलणार नाही. मी म्हटलं आता तुम्हाला काय देऊ, माझ्या बोलासारखं आहेच काय तुमच्यावरती. पण ती म्हटली काय बोलणार, बोलल्यावर काय असतंय, म्हणली पुढची माणसं ऐकतात, म्हणली काय जरी नसेल तर. मग मी मी म्हटलं चला ऐकून घेऊ या महिलेच्या डोक्यामध्ये काय विषय. या सुज्ञ जनतेने ज्याच्या डोक्यावर केस नाहीत त्या डोक्यातल्या माणसांनी त्यांना असं सांगितलं की पन्नास लाख रुपये देऊन एक महिना फक्त आमच्या स्टेजवरती या आजी माजी आमदारावरती आरोप करणे. मग मी विचारलं ते आरोप न करण्यासाठी मी काय केलं पाहिजे? त्या भगिनीने सांगितलं माझ्या मुलासाठी एक नवीन करकरीत इनिवा गाडी द्या आणि ती इनिवा गाडी पुढे चालवण्यासाठी अकाउंटवरती दहा लाख रुपये मला पाठवा. बघा खोटं सांगत नाही, मीडिया समोर चालू आहे, विठ्ठलाकडे तोंड करून सांगतो यशवंत माने खोटं कधी बोलत नाही. आणि एक वर्षानंतर बोलतोय, त्याच वेळेस जर मी बोललो तुम्ही म्हणला असता का त्या महिला भगिनीची तुम्ही इज्जत काढताय, तिच्यावर तुम्ही आरोप करताय. आता कुठलं माझं निवडणूक नाही, माझं इलेक्शन नाही. मी तुम्हाला एक वर्षानंतर सत्परिस्थिती सांगतो की खोटं बोलणाऱ्याची टीम आहे आणि खोटं असणाऱ्या गोष्टी पैसे देऊन विकण्यासाठी लावणारी ही माणसं आहेत. त्या भगिनीला पन्नास लाख रुपये देऊन लावलेलं आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही मीडियावाल्यांनी त्या भगिनीला जाऊन विचारायचं की आमदार यशवंत मानेंच्या ऑफिसवर तुम्ही गेलता का, तुम्ही ही डिमांड केली का, आणि तुम्ही या ठिकाणी पन्नास लाखाची तुम्हाला ऑफर आली होती का, हे तुम्ही विचारून घ्या. अशा पद्धतीचं राजकारण या मोहोळ मतदारसंघामध्ये केलं गेलं आणि या अशा चुकीच्या भुलताप्याला आपण खरं समजलं गेलं. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये या लोकांना तुम्ही गावात नाही फिरू सुद्धा दिलं नाही पाहिजे. तुम्हाला खोटं सांगत नाही तुम्हाला.
कारण तुम्ही जनतेची सेवा केली पाहिजे, भूलतापा मारल्या नाही पाहिजे त्या. आणि दररोज एक एक वेगवेगळे किस्से सांगून असं चुक-, अजून माझ्याकडे भरपूर मटेरियल आहे. शिंदे दत्ता तुम्हाला देण्यासाठी एक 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 धीरे धीरे से मैं एक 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 मटेरियल आपको दे दूंगा. अभी बस ये एक नमूना है, आगे आगे क्या मिलने वाला है आप देख लो. मालक भरपूर मटेरियल आहे, तीनशे पासष्ट दिवस मटेरियल. नुसता किसातलं मटेरियल जर काढलं तर तुम्हाला कळल ही लोक काय करतात. हे लोक काय म्हणायचे, आमदार येतो यशवंत माने अनगरच्या पाटलांना भेटतो आणि तिकडून निघून जातो, ही फक्त अनगरची कामं करतो. अरे अनगरच्या येण्याचा उद्देश आहे, अनगरच्या ज्या मतदारांनी शंभर टक्के मतदान दिले त्या ठिकाणी अनगर आणि वाड्यातली माणसं येऊन त्या ठिकाणी काम सांगत असतात. मी काम घेऊन जाऊन मार्केटमध्ये करतो. तुझा आमदार तुझ्या घरात कशासाठी येतो ही पहिलं सांग. सावली का कुठली बेसावली जी त्याचं घर आहे त्या सावलीमध्ये तो आमदार येतो कशासाठी ही सांग. अरे त्या आमदार आल्यानंतर तासभर तुम्ही काम जनता दरबार दाखवताय, कोणाचे दोन चार फोटो टाकताय, माणसं गोळा होण्यासाठी जिल्ह्याच्या कार्यकर्त्याची बैठक लावतात मालक. सावली बंगल्यावरती माणसं गोळा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक महिला फादर बॉडी या जिल्ह्यातली कमिटीची बैठक आहे म्हणून सांगायची, तिथं खरेंच्या समोर माणसं उभा करायची आणि ती बैठक संपल्यानंतर ही लोक आत जाऊन दारू पीत बसतात. मी अनगरला आल्यानंतर पेपर घेऊन जातो मार्केट कमिटीत, रात्री उशिरा किती वाजेपर्यंत असेल आज बी जनतेची कामं सोडवतो. या लोकांना बाहेर येताना दोन दोन माणसं धरायला लागतात. तुम्ही बघा, अभिजी बोलतोय, माझ्या मोबाईलमध्ये कधी बी कुणी बी विचारायचं मी प्रूफ देतो लगेच. आणि जर तुम्हाला आबरू असेल तर तुम्ही आबरू नुकसान दाखल करू शकता. आबरू शंभर टक्के आबरू नुकसान कधी असती, जर आबरू असेल तर आबरू नुकसान दाखल केली पाहिजे, दावा दाखल केला पाहिजे. कारण माझ्याकडे व्हिडिओ आहेत जे दोघं दोघं जण धरून तुम्हाला घरातून बाहेर काढून गाडीत बसवता, तुम्ही जनतेची कामं करा म्हणून सांगता, जनता दरबारसाठी करता. एक ते आमदार पहिले दारू पित होते का नाही मला माहित नाही, पण सावली बंगल्यावरती दारू पितानाचे बाहेर पडतानाचे फोटो माझ्याकडे आहेत. म्हणजे तुम्ही मोहोळमध्ये आणून त्या आमदारला भ्रष्ट करण्याचं काम तुम्ही करता. म्हणजे तुम्ही बघा, म्हणजे त्या ठिकाणी आमदार आहे, आमदारचा बॉडीगार्ड पकडतोय, संतोष पाटील त्याचा भाव आहे तो पकडतोय, त्याचा पीए पकडतोय. समजा हे तरी व्यवस्थित आले, पण उमेश पाटील तर घरातनं बाहेर पडला नाही, मग त्याची अवस्था कशी असेल तुम्ही मला सांगा. तुम्ही बघा, त्याच्याच बंगलातून कुठलं बेडरूम असो हॉल मला काय माहित नाही, कुठून आला हे माझ्याकडे व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीचं नेतृत्व तुम्ही स्वीकारायला लागलाय. इथून पुढे ते विनंती करतो, असली नाटाळ टीम तुम्ही नका फिरून देऊ या मतदारसंघामध्ये. असल्यानं जर नेतृत्व केलं तर पुढील चार पिढ्या तुमच्या बरबाद होतील, एवढं लक्षात ठेवा. कारण ह्यांनी फक्त मालक असेल, मालक तर अरे मालकांनी अख्ख्या तालुक्यासाठी काय केलं, मतदारसंघासाठी काय केलं बघ. तू या ठिकाणी दोन हजार सतरा पासून आज पंचवीस नऊ वर्ष काम करतोय, तू काय केलं हे सांग ना.
मालकाने काय केलं हे सांगण्यापेक्षा माणसाने देखा स्वतः काय केलं ते सांगितलं पाहिजे. दुसऱ्याने काय केलं की ती, ती तो विषय वेगळा आहे, पण तू जनतेसाठी काय करतोय? तू जनतेसाठी पन्नास लाख रुपये देऊन मालकावरती आणि यशवंत माने आरोप करायला लावतोय, तो आमदारला बोलून दारू पाजत बसतोय. ही कुठली पद्धत? आमदारला धरायला येणार. मग येणाऱ्या कालावधीमध्ये ते येतीलच. आता आठ दहा दिवस टाइम आहे बघा, वर्षानंतर तुमच्याकडे येतील. जसा वर्षाने पाऊस संपल्यावर परत बेडकं वरडायला लागली की पाऊस पडला समजायचं, पिकर वाजायला लागली की ही टोळी तुमच्याकडे आली म्हणून समजायचं. त्यावेळेस त्यांना सांगायचं की बारा महिने तुम्ही कुठं होता म्हणायचं. मग त्या बारा महिन्याचा सात बारा कसा आपण करतो तसा त्यांनी एक लेखित हिशोब काढायचा. पीक पाणी आपण लावतो का नाही? <clears throat> या वर्षी मका लावली, ऊस लावला, डाळिंब लावली, तर त्या पद्धतीने त्यांनी बारा महिन्यात काय काय आपल्यासाठी केलं ते फक्त विचारा. तुम्हाला पटत असलं तर बघा, मी ज्या दोन गोष्टी सांगितल्या त्या शंभर टक्के बोललेलो आहे. ही नाटाळ चौकडी जी येते ना, त्यांना बंद करायचं काम करून टाका. आणि हा पैसे देऊन आरोप करायला लावतोय किंवा स्वतः बी आरोप करतोय. आणि तुम्हाला मीडियावाल्याला सांगतो, तुम्ही लगेच माझं माझं भाषण झालं, मालकाचं भाषण झालं, त्या भगिनीला फोन करायचा आणि यशवंत माने बोलला ती खरं आहे का खोटं एवढंच विचारायचं. एवढंच बोलतो ना, अशा भूलतापा मारणाऱ्या आणि आरोप खोट पैसे देऊन आरोप करणाऱ्या माणसांवरती विश्वास ठेवू नका. आणि राजनजी पाटील मालक यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये सर्वजण एका विचाराने जुन्या नव्याला बरोबर घेऊन, जुना नावा बोलायचं नाही, फक्त भारतीय जनता पक्ष आणि कमळ हे दोन दोनच गोष्टी डोक्यात ठेवायचं. आणि तुम्हाला सांगतो, <clears throat> येणाऱ्या कालावधीमध्ये <clears throat> आम्ही जरी आमदार नसेल तरी मालकांनी आम्ही तुम्हाला एक सांगतो, कामं तर आम्ही चालूच आहेत, पण ज्या पद्धतीने आता तुम्हाला सांगतो बेगमपूर पासून वैराग आणि कुरुल पासून पंढरपूर कॉन्क्रीटचा रस्ता आपण मंजूर केला, त्याच धर्तीवरती मलिकपेठ पासून भिटले, भिटल्यानंतर तुम्हाला सांगतो अनगर, अनगरवरनं दिवडी, दिवड परत तेलंगवाडी, तेलंगवाडीवरून खंडाळी, खंडाळीवरून पापरी, पापरीवरून पेनूर, पेनूरवरून पाटकुल, टाकळी सिकंदर, पुळूज, पुळूजवाडी, कोथाळे आणि इचगाव. तुम्ही बघा, म्हणजे या रोड पासून त्या रोड पर्यंत जाताना एक तुम्हाला सांगतो मोहोळ वैराग रस्ता क्रॉस होतोय, एक सोलापूर पुणे रस्ता क्रॉस होतोय, एक मोहोळ पंढरपूर रस्ता क्रॉस होतोय, एक कुरुल पंढरपूर होतोय आणि नंतर हायवे. म्हणजे पाच पाच सहा सहा रस्ते हे मोठे तुम्ही क्रॉस करून भेदून जाण्यासाठी एक केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण तुम्हाला हे काम आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना अजितदादा पवार साहेबांना मालकांनी आम्ही दिलं आणि ते फायनल स्टेजला त्या डीपीआर सुद्धा बनला गेला. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या दिवशी सोळा तारखेलाच आम्ही गेलो, मालकांनी ते काम सांगितलं तर बाजूला मी बी एक पत्र सोडून दिलं. दुसरं पत्र दिलं की आपण नजीक पिंपरीवरून नजीक पिंपरी, चेजबा बुळगाव, कोथाळे मार्गे आपण हराळवाडी, कामती खुर्द या गावाला त्या रोडला जोडणारा म्हणजे हा पुणे सोलापूर हायवे ते अ, अ, सोलापूर सांगली रोड जो आहे कोल्हापूरवाला, त्या रोडला जोडण्यासाठी बेचाळीस किलोमीटर रस्त्यात सुद्धा आपण मंजुरी दिली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती उचित कारवाई करा म्हणून लगेच पत्र दिलंय. ते पत्र आता अवर सचिव म्हणून आपल्या त्या मॅडम आहेत, म्हैसेकर मॅडम, त्यांच्या लॉग इनला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये जरी आमदार नसेल तरी मालकांना आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर आहे. पण पुन्हा एक विनंती करतो, अशा चांडाळ चौकडीला गावामध्ये फिरून द्यायचं का नाही तुम्ही बघा, एवढंच सांगतो मी. येणाऱ्या कालावधीत परत तुम्हाला येणार आहे विचारायला की ती चौकटी आल्यानंतर तुम्ही त्यांना काय विचारलं का, हे मी तुम्हाला एक महिन्यानंतर मीही विचारेल. एवढंच बोलतो, माझ्या सभा संपवतो.